तर नमस्कार मित्रांनो, आपलं हिंदकेसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण पाहू शकता, आपण आलेलो आहे बकासूरच्या गोट्यावरती. तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर आहे वैभव मामा व साहिल खलाटे. तर काल आपल्या गोट्यावरती एक दुःखद घटना झाली, ज्यांना त्रिशूळ नावाने ओळखायचा असा त्रिशूळ काल काळाच्या पडद्याआड गेला. तर आपण विचारू नक्की काय झालं. नमस्कार वैभव मामा, नक्की काय झालं होतं त्रिशूळला?
नमस्कार. एक <clears throat> एक पाच सहा दिवसापूर्वी पहिला पाऊस झाला. त्याच्यानंतर आम्ही असंच त्याला वरती डोंगरात मोकळं सोडलं होतं. जसा बक्या पहिला डोंगरात डोंगरात मोकळा असायचा, तसंच आम्ही विचार केला की थोडेसे पाय मोकळे करायला बैलाला वरती सोडू. तर मग सकाळी मशीनच्या मागं मी त्याला वरती आमच्या रानात सोडला होता आणि <clears throat> तिकडून बैल संध्याकाळी एक सहा पाच सातच्या दरम्यान गोट्यावरती आला. एवढं काही लक्ष गेलं नाही आमचं. आम्ही कुट्टी बिट्टी टाकली आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तर सकाळी मोहिल मोहिलचा फोन आला, बैल काही कुट्टी खात नाहीये. मग मी माझ्या भावाला फोन केला, संतोष मामांना, म्हणलं बैल असं असं करतोय, म्हणलं खात नाही म्हणलं नाही का. मग <clears throat> doctor आले. डॉक्टर आल्याच्या नंतर डॉक्टरने त्याला चेक केलं. डॉक्टर बोलले की बघा जिभेला काटे वगैरे आले असतील. मग आम्ही ते सगळं त्याचं बघितलं बघितलं डॉक्टरला. मग डॉक्टरने दोन सलाईन दोन तीन इंजेक्शन मारले बैलाला आणि डॉक्टर बोलले की खाईल म्हणले एक दोन तासात नाही का. त्यानंतर बैलाने खाल्ला, अर्धा टप कुटीचा खाल्ला. त्याच्यानंतर पण थोडासा विकत होता बैल, एवढा असा फ्रेश नव्हता वाटत. त्याच्यामुळे तर <clears throat> आत्ता परवा दिवशी आम्ही रात्रीचं त्याला दूध वगैरे पाजलं हाताने. दूध वगैरे पाजल्याच्या नंतर त्याने खुराक वगैरे खाल्ला. खुराक खाल्ल्याच्या नंतर <clears throat> दुसऱ्या दिवशी आम्ही साम्राज्याला घेऊन जाणार होतो ह्याला शिरवळला. त्याच्यामुळे आम्ही सकाळी आलो गोट्यावरती, त्याला परत कुटी वगैरे चारली. परत जाताना आम्ही एक बाटली दुधाची पाजली त्याला. नंतर आम्ही मैदानावर गेल्याच्या नंतर एक दहा नऊ साडेनऊ दहा वाजता फोन आला मा भाऊचा की बैल गेला.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्याच्यावर होतं. संपूर्ण महाराष्ट्रातले फॅन फॉलोअर्स असतील, त्याच्यावर प्रेम करणारे असतील, त्यांना सगळ्यांना वाटत होतं की बकासूरनंतर हा जागा चालवणार म्हणून. पण जेव्हा अशी घटना घडली, जेव्हा लोकांना कळालं, तेव्हा सर्वांनी विचारलं नक्की काय झालं, कशामुळं झालं, त्याच्यावर असणारं एवढं प्रेम, त्याच्याबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
नाही, बैलाची पैदास होती आपल्या बकासूरची, ती पैदास होती आणि शंभर टक्के आपल्याला माहित होतं की बकासूरच्या मागं तो बकासूरचा मुलगा म्हणून शंभर टक्के नाव करल. पण देवाला काही मान्य नव्हतं, त्याच्यामुळं आता ते दुःखद घटना झाली आपल्या त्रिशूळ बरोबर.
आपले संघ हे साहिल खलाटे जास्त करून हे त्यांच्या संघ असायचे, त्याला चालवणं वगैरे ट्रेनिंग वगैरे जास्त करून हे त्यांच्यासोबत असायचे. त्यांना विचारू आपण त्यांना काय वाटते. त्रिशूळबरोबर जास्त वेळ राहिले, ज्यांचे फोटो व्हिडिओ जास्त करून व्हायरल झाले, ते असे आपले समोर आहे साहिल खलाटे. तर काय म्हणसान तुम्ही त्रिशूळ गेल्याबद्दल?
त्रिशूळ जेव्हापासून जन्मला तेव्हापासूनच्या सर्व म्हणजे ना सगळ्या गोष्टी खाण्यापिण्याच्या त्याच्या सगळं गोष्टी आहे ना, म्हणजे मीच बघायचो. आणि त्याच्यानंतर मामांचा फोन आला की असं असं झालंय. त्याच्यानंतर मग सेमीला पण मी साम्राज्यासोबत खाली गेलो नाही, कारण की डायरेक्ट आहे ना असं अस्वस्थ जाणवायला चालू झालं. या गोष्टी पुढे अजून मी काही बोलू शकत नाही.
आतापर्यंत फॅनला माहीत नव्हतं की त्रिशूळला नक्की काय झालं, त्याच्यामुळे बरेच जणांचे कॉल मेसेज आले की दादा नक्की काय झालं. त्याच्यामुळे आता मुलाखत देतोय आणि आपल्या बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि आपल्या सगळ्यांकडून त्रिशूळला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
धन्यवाद मामा, ही एवढी मोलाची मुलाखत दिल्याबद्दल. कारण काही फॅन्सला माहीत नव्हतं नक्की काय झालं आणि त्रिशूळबद्दल काय घडलं हे सर्वांना आता या मुलाखती अं, मार्फत कळल. त्यामुळं मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.